जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हिंदू सूर महाराणा प्रताप की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोल भारत पवार गटाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला याचं संपूर्ण महाराष्ट्राला दुःख आहे आणि त्यासाठी भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी मालवणला आल्यानंतर संपूर्णतः माफी मागितली जनतेची, छत्रपती शिवाजी महाराजांची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा माफी मागितली. परंतु दुर्दैव असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर त्या पुतळ्याचे जे भाग होते ते व्हायरल करून जास्त अपमान या काँग्रेसवाल्यांनी, महाविकास आघाडीवाल्यांनी केला आणि आता ते त्याचं राजकारण करतात आहे. माझा त्यांना सवाल आहे की भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलं की छत्रपती शिवाजी महाराज हे डाकू होते, दरोडेखोर होते. या काँग्रेसवाल्यांनी कधी माफी मागितली का? लाज वाटली पाहिजे त्यांना की त्यांचा जो ज्याचा गांधी घराण्याचा बाप समजला जातो पंडित जवाहरलाल नेहरू, तो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डाकू दरोडेखोर लिहितो. आणि त्यानंतर त्यांनी लिहिलेलं आहे, मी आता ते डिस्कवरी ऑफ इंडिया वाचून आलो की त्यामध्ये लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला धोक्यात ठेवून त्यांना मारलं, हे याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांची इमेज कमी झाली. अरे पंडित जवाहरलाल नेहरूला मानणारे सगळे काँग्रेसवाले व त्यांचे ताटं उचलणारे uddhav thackeray, नाना पटोले, शरदचंद्र पवार, पुन्हा वाचा. आणि ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान पुस्तकामध्ये केलाय त्याला जाब विचारा. संपूर्ण गांधी घराणं congress केव्हा माफी मागणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं लेखी अपमान करून? अरे अफजल खानाला जर मारलं नसतं तर आज महाराष्ट्रात एकही हिंदू बौद्ध राहिला नसता. अरे हे काय सांगतात? विशाळगडावर अतिक्रमण केले, पवित्र विशाळगड अतिक्रमणानं व्यापला. यांच्या काळामध्ये कधी विशाळगड साफ केला गेला नाही, कोर्टाने सांगून सुद्धा साफ केला नाही. एवढंच काय, अफजल खानाच्या दर्ग्याचं उदात्तीकरण यांच्या काळामध्ये केलं गेलं. अफजल खानाचं उदात्तीकरण केलं, कधी अतिक्रमण काढलं नाही. तेव्हा कुठे गेलं होतं? तेव्हा कुठे गेलं होतं तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम? आणि एवढंच नाही, त्या कमलनाथनी, तुमचा काँग्रेसचा कमलनाथ, त्या संसरला छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला पुतळा जेव्हा कार्यकर्ते म्हणत होते महाराजांच्या मूर्तीला हात नाही लागला पाहिजे, तेव्हा निर्दयीपणे जेसीबीनी पुतळा उखडून टाकला, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती खाली पडली आणि त्याच्यासोबतच कमलनाथचं सरकार सुद्धा खाली पडलं. आणि म्हणून यांनी शिकवू नये. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या गोष्टी सांगितल्या, जो स्वाभिमान सांगितला, तो कवडीभर जरी तसूभर जरी यांच्यात असेल तर आज त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूचा निषेध करावा. पंडित जवाहरलाल नेहरूच्या सगळ्या वंशजानं पंडित जवाहरलाल नेहरूनं जे लिहिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल त्याच्याबद्दल माफी मागावी, नाहीतर कोणताही अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल या काँग्रेसवाल्याला. आता तर त्या उबाठावाला उद्धव ठाकरेला कोणता अधिकार नाही. अगोदर uddhav thackeray यायचे तेव्हा हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा निघायच्या. आता uddhav thackeray खाली उतरल्याबरोबर अल्लाह अकबरच्या घोषणा निघतात. उद्धव ठाकरेंनी कमीत कमी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलावं.